नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
च्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर खुर्च्या
अंशकालीन कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आंदोलन चालू आहे. बेमुदत धरणे आंदोलन, उपोषण चालू आहे. आज दुसरा दिवस आंदोलनाचा. बरेचसे आंदोलनकर्ते आमचे सिरियस आहेत. आमच्या प्रमुख मागण्या तीन आहेत. जे पदवीधर अंशकालीन कर्मचारी वयात आहेत त्या लोकांना शासन सेवेत सामावून घेण्यात यावं. दुसरा मुद्दा असा आहे की जो जे पदवीधर अंशकालीन कर्मचारी वयजबार झालेले आहेत त्यांना मानधन रूपे जगण्याचं साधन म्हणून काहीतरी त्यांना निर्वाह भत्ता देण्यात यावा. तिसरा मुद्दा असा आहे की जे लोक एजबार झाली आणि मृत्युमुखी पडले, हा लढा देत देत मृत्युमुखी पडले, त्या लोकांच्या पाल्याला शासन सेवेमध्ये घेता आलं तर जरूर शासनाने त्या संदर्भात विचार करावा आणि घ्यावा. यात प्रमुख तीन मागण्यासाठी आमचं आंदोलन चालू आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. गेल्या अनेक वर्षापासूनचा आमचा प्रलंबित प्रश्न आहे. शासनाने आतापर्यंत विविध प्रकारचे जी आर काढले. अनेक जी आर काढून देखील आमच्या संघटनेला, आमच्या प्रतिनिधीला, आमच्या लोकांना, पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याला अद्याप न्याय मिळालेला नाही. न्यायापासून आमचे कर्मचारी वंचित आहेत. शासनाने याची त्वरित दखल घ्यावी. आमची काल आमची बैठक झाली काल कौशल्य विकास विभागाच्या सचिव यांच्याबरोबर, मात्र त्या बैठकीमध्ये बरेचसे मुद्दे आमचे काही क्लिअर होऊ शकलेले नाहीत. आम्हाला न्याय मिळालेला नाही. गेल्या अनेक वर्षापासून जसं आश्वासन देण्यात आलेलं आहे तसंच कालही आम्हाला आश्वासन देण्यात आलं, मात्र आमचा मुद्दा अद्याप निकाली निघालेला नाही. त्यासाठी आम्ही आंदोलन परत आम्ही चालू ठेवलेलं आहे. आज दुसरा दिवस आंदोलनाचा. आमची मागणी अशी आहे की सी एम साहेबांनी याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि आमच्या प्रश्नाला वाचा फोडावी, कारण सी एम साहेब एक कर्तव्यदक्ष सी एम आहेत महाराष्ट्र राज्याचे आणि त्यांनी अनेक समाजातील घटकाला, जसे की लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, अशा विविध समाज उपयोगी उपयोगी त्यांनी योजना राबवलेल्या आहेत आणि त्या लोकप्रिय झालेल्या आहेत. फक्त पदवीधर अंशकालीन कर्मचारी हा एकमेव घटक आहे की तो न्यायापासून अद्याप वंचित आहे. त्यांना न्याय द्यावा. त्यांच्या मुलाबाळाचा प्रश्न आहे, त्यांचा जगण्याचा प्रश्न आहे. आज मरणासन्न अवस्थेमध्ये पदवीधर अंशकालीन कर्मचारी जीवन जगत आहे. बहुतांश लोक बऱ्याचशा म्हणजे वय एजबार होऊन गेलेले आहेत. त्यांना नोकरी नाही, रोजगार नाही कसल्या प्रकारचा. शासनाची वाट बघतात, नोकरीची आतुरतेनं वाट बघतात. शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि आमच्या लोकांना न्याय द्यावा, एवढी आमची माफी अपेक्षा आहे. आमचं सातत्यानं चालू राहील. या पुढचं पाऊल आमचा असेल की आम्ही जीव जगण्यापेक्षा मरणे आम्ही पसंत करू आणि मरणासन्न जीवन जगण्यापेक्षा मेलेलं कधीही चांगलं. आमचा हा लढा असेल आणि आम्ही तो नक्कीच आम्ही तो स्वीकारू.
आमची मागणी फक्त एवढीच आहे की शासकीय सेवेत विनाअट सामावून घेण्याची, ती लवकरात लवकर घ्यावी. कारण जसं लाडक्या बहिणींना त्यांनी म्हणजे एक मानधन चालू केलं आहे, तसं सा आमची पण लवकरात लवकर त्यांनी इच्छा पूर्ण करावी असं आम्हाला तरी वाटतं आणि ते करतील अशी आशा बाळगून आम्ही इथे बसलो आहे आंदोलनात.